आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
नाशिकच्या चांदवड येथील राहूड घाटामध्ये शुक्रवारी मध्यरात्री भीषण अपघात झालाय. एकाच वेळी नऊ ते दहा गाड्या एकमेकांवर आदळून हा अपघात झालाय. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाले. जखमींना नजीकच्या रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात आठ ते नऊ वाहनांचा चक्काचूर झालाय. सदर अपघातामध्ये तीन ते चार जण गंभीर जखमी झाले असल्याचं बोललं जात आहे. Baswant N H three digital, Chandwad.